नमस्कार, मी विलास बडे, न्यूज एटीन लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बारावीच्या परीक्षांबद्दल अद्याप कुठलाही निर्णय घेण्यात आलेला नसून येत्या दोन दिवसात बारावी आणि दहावीच्या परीक्षांबद्दल मुख्यमंत्र्यांशी बोलून निर्णय घेतला जाईल, अशा प्रकारचं वक्तव्य राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी केलेलं आहे. राज्यातले लाखो विद्यार्थी आज आपल्या परीक्षांचं काय होणार याच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र राज्य सरकार दहावीच्या परीक्षा न घेण्याबद्दल सध्या ठाम असल्याचं Varsha Gaikwad शिक्षण मंत्री यांनी सांगितलंय. राज्यात सध्या कोरोनाचं संकट आहे, त्यात राज्यात तिसरी लाट येण्याचा धोका आहे आणि तिसऱ्या लाटेत लहान मुलांना अधिक धोका होऊ शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालून परीक्षा घेणं योग्य नसल्याचं त्या म्हणाल्यात. तसंच तांत्रिक अडचणीमुळे विद्यार्थ्यांची ऑनलाईन परीक्षा घेणं सुद्धा शक्य नाहीये. Varsha Gaikwad याबद्दलची माहिती दिली आहे. त्यामुळे संभ्रम अधिक वाढलेला आहे आणि परीक्षांचं भिजत गोंगडं सध्या तरी कायम आहे आणि त्याचमुळे आज सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत.
आपल्या ज्या बोर्डाची मुलं आहेत, एच एस सी बोर्डाची, ती जवळपास चौदा लाखाहून अधिक विद्यार्थी आहेत आणि त्यामुळे कुठलीही गोष्ट करत असताना ती पूर्णपणे सुरक्षित वातावरणात केली गेली पाहिजे. मुलांना जे आहे ते जसं मी सांगितलं की दोन्ही तऱ्हेचं जे आहे ते मार्गदर्शन आणि त्या तऱ्हेचं वातावरण निर्माण केलं पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल तर वॅक्सिनेशन आहे. तर केंद्र सरकारने जास्त प्रमाणामध्ये वॅक्सिन द्यावे आणि मुलांचं आणि जे काम करणाऱ्या लोकांचं काही विचार करावा. त्यामुळे तोपर्यंत आमचं असं म्हणणं होतं की ह्या संदर्भामध्ये निर्णय घेत असताना आम्ही परिस्थिती बघू. तुम्ही एक महिन्यानंतर परीक्षाबद्दल बोलता आहात, त्यावेळची परिस्थिती काय असेल महाराष्ट्रामध्ये, कारण आज आपण सगळेजण जाणताय लॉकडाऊन आहे, उद्या विद्यार्थ्यांना यायचं म्हटलं तर कशा तऱ्हेने येणार, एक महिन्यानंतर काय परिस्थिती असेल त्या परिस्थितीचा आम्हाला अभ्यास करावा लागेल. त्यामुळे हे सगळे निर्णय घेत असताना आम्हाला पूर्ण काळजी करून आणि पूर्ण विद्यार्थ्यांचं हित आणि देशाचं हित घेऊन तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. आम्ही या काळामध्येच माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमची चर्चा झाली होती आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की ते दौऱ्यावरती जाणार होते. आपल्यालाही माहिती आहे जे वादळामध्ये झालेलं नुकसान भर ज्या संदर्भात ते दौरा करणार होते. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की बैठक घेतील. आजसुद्धा माझं सकाळी त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. ते मला म्हणाले की आम्ही तुम्हाला एक दोन दिवसामध्ये बैठक देतो, तर येणाऱ्या दोन दिवसामध्ये आमची बैठक होईल आणि मंत्रिमंडळात सुद्धा आम्ही ह्या गोष्टी घेऊन जाऊ. आणि जसं आपल्या सर्वांना माहिती आहे, माननीय उच्च न्यायालयात सुद्धा आम्ही आमचं म्हणणं मांडू की ही पर करोनाची परिस्थिती ही असाधारण अशी परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मुलांना सुरक्षित वातावरण कसं देता येईल आणि पुढच्या वर्षी मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू असं मला वाटतं. की माननीय उच्च न्यायालयाला आम्ही आमचं म्हणणं सांगू, आमच्या माध्यमातून एजी त्यांचं म्हणणं मांडतील आणि मला असं वाटतं की आम्ही ही जी परिस्थिती निर्माण झालेली ही असाधारण अशी परिस्थिती आहे. कोणीच विचार केला नव्हता की अशा तऱ्हेची परिस्थिती निर्माण होईल. पहिल्या लाटेमध्ये आपल्याला वेगळं वाटलं होतं, दुसऱ्या लाटेमध्ये आपल्याला वाटलं होतं कदाचित ती त्याच्यापेक्षा कमी असेल, परंतु आपण आज परिस्थिती बघतोय की तो स्ट्रेन खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये आज आज खूप मोठ्या प्रमाणात पॅनिकिंग निर्माण करत आहे आणि अशा वेळेला तिसरी लाटेबद्दल आपण चर्चा करतोय आणि ती सुद्धा मुलांच्या बाबतीमध्ये होते, कारण पहिल्या लाटेमध्ये मुलं नव्हती, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या लाटेमध्ये आता मुलांवर याचा इम्पॅक्ट व्हायला लागला आहे. आणि म्हणून आम्ही कोर्टाला आमची बाजू सांगू, कोर्टाने जे आम्हाला प्रश्न विचारले त्याच्याबद्दल आम्ही त्यांना माहिती देऊ आणि ह्या असाधारण परिस्थितीमध्ये पुढच्या वर्षी मुलांचं नुकसान होऊ नये यासाठी आम्ही या संदर्भामधला आम्ही कोर्टामध्ये जे आमचा जी आर निघेल तो आम्ही कोर्टामध्ये सादर करून कोर्टाला आमचं म्हणणं मांडू.
अंतर्गत मूल्यमापनावर ठाम आहात.